नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, हा जो जी न्यूज आहे ती आपल्या वृत्तमानपत्रात तुम्हाला पाहायला मिळाली असेल, ज्यामध्ये शासनातर्फे इथे तुम्हाला 2005 नंतर जेही शासकीय कर्मचारी आहेत त्यांना जी पेन्शन मिळणार का नाही त्यावरती हा पूर्ण जी जाहिरात इथे प्रसिद्ध केलेली आहे. यावरती GR लवकरच निघेल, तो आल्यानंतर आपण आपल्या चॅनलवरती पब्लिश करूया. तर मित्रांनो, 1 नोव्हेंबर 2005 पूर्वीच्या जाहिरातीनुसार शासन सेवेत 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना जुन्या निवृत्त वेतन पेन्शन योजनेचा पर्याय देण्याचा मंत्रिमंडळाचा निर्णय आहे. या निर्णयानुसार पात्र शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर महाराष्ट्र नागरिक सेवा निवृत्त वेतन नियम 1982, महाराष्ट्र नागरिक सेवा निवृत्त वेतनाचे अंशाधिनियम 1984, सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी अनुषंगिक नियमांचा तरतुदीत लागू करण्यासाठी एक वेगळा पर्याय मिळणार आहे. संबंधित राज्य शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांनी यांनी जुनी निवृत्ती वेतन अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय 6 महिन्याच्या कालावधीत देणे बंधनकारक आहे. जे पर्याय देणार नाहीत त्यांना नवीन पारिभाषिक अंशाधीन निवृत्ती वेतन योजना लागू करण्यात येईल. तर जुन्या निवृत्ती वेतन योजनेचा पर्याय प्राप्त झाल्यानंतर नवीन पारिभाषिक अंशदान निवृत्ती वेतन योजनेचे खाते तात्काळ बंद केले जाणार. जुनी निवृत्ती वेतन अंशदान नियम लागू करण्याचा पर्याय निवडलेल्या भविष्य निर्वाह निधीचे खाते उघडण्यात येतील. त्यात सदर खात्यात नवीन पारिभाषिक अंशदान निवृत्ती वेतन खात्यातील त्यांच्या हिश्श्याचा रक्कम व्याजासह जमा करण्यात येईल. NPSमधील राज्य शासनाच्या हिश्श्याची रक्कम व्याजासह राज्याच्या एकत्रित निधीत वळती करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे हा जो की इथे जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, अशा प्रकारे हा योजनेचा निर्णय आलेला आहे वेतन योजनेचा. आणि यावरती जोही GR निघेल तो आपल्या चॅनलवरती प्रसिद्ध होईल. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढे येणाऱ्या काळात GR निघाले तर मी तुम्हाला सर्वप्रथम कळवेल. त्यासाठी आपल्या टेलिग्रामला सुद्धा जॉईन करा, तिथे मी तुम्हाला अपडेट पोहोचवत असतो.